टॉसनी विजय कोणाचा ते ठरणार आहे. वॉक लाईन बोनस लाईन आहे. रेडर आला आहे आणि इथे केला आहे अँकल होल्ड आणि पुणे ग्रामीणचा इथे विजय झालेला आहे. जल्लोष सगळीकडे जल्लोष.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. प्रतिभा ही रसिकांचं किंवा श्रोत्यांचं आणि प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत असते. या प्रतिभेतूनच माणसाचं व्यक्तिमत्व घडत असतं आणि ते आपल्या एकंदरीत भविष्यातील वाटचालीसाठी फार महत्त्वाचं साधन बनतं. अशाच प्रतिभा आपल्या अवतीभोवती असतात, ज्या वेगळ्या क्षेत्रातून आपल्या कामाची, आपल्या प्रतिभेची चमक दाखवून आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात आणि मग जगाला आकर्षित करतात. असंच एक क्रीडा क्षेत्रामधले एक प्रतिभा, एक तरुण आपल्या समेत आहे, ज्यानं कबड्डी या खेळातून खरं तर आपला नावलौकिक कमावलेला आहे आणि चिपळूण शहराबरोबर इथल्या महाराष्ट्र राज्याचं देखील त्यांना नाव करत आहे आणि ही अभिमानाची गोष्ट आहे त्याच्या कुटुंबासाठी, त्याच्या मित्रपरिवारासाठी. आणि म्हणून आपण आज अशा प्रतिभावंत खेळाडूची मुलाखत घेणार आहोत, ज्यानं नुकतीच पुण्यामध्ये जी 71वी राज्य चाचण्या स्पर्धा झाली, कबड्डी स्पर्धा झाली, ज्या स्पर्धेमध्ये त्यानं खरोखर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्यानं अंतिम सामन्यामध्ये जी कामगिरी केली ती कामगिरी आपण पाहिल्यानंतर आपल्याला देखील वा असा शब्द आपल्या मुखातून येईल. आणि म्हणून अशा एका चांगल्या खेळाडूची आपण मुलाखत घेणार, ज्याचं नाव आहे ऋषी निशिकांत भोजने. ऋषी, तुझं सह्याद्री समाचारमध्ये स्वागत आहे आणि तुझं अभिनंदन की तू चांगली स्पर्धा एक आता गाजवून आलेला आहेस आणि सगळीकडे तुझं कौतुक होत आहे. सर्वप्रथम मला सांग की तुझं शालेय जीवन कसं होतं आणि कबड्डी या क्षेत्राकडे तू कसा वळलास?
मी शाळेत युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूण येथून शिकायला चालू केलं आणि इयत्ता 6वी 7वीच्या दरम्यान मी कबड्डी मैदानी खेळात इंटरेस्ट घेतला. आमचे समीर कालेकर सर, म्हणजे जे आमचे क्रीडा शिक्षक होते युनायटेडचे, त्यांनी मला कबड्डीचे लळा लावला. तेवढी आवड नव्हती कबड्डीमध्ये, पण त्यांनी मला म्हणजे मारून किंवा ओरडून ग्राउंडवरती नेलं आणि त्याच्यानंतर बहुतेक स्पर्धा मी शालेय क्रीडा स्पर्धा ज्या राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय झाल्या त्यातून सहभाग घेऊन प्रावीण्य प्राप्त केलं आणि त्यातून पुढे प्रवास चालू झाला माझा.
बर, मग त्याच्यानंतर तू कुठल्या कोणाकडून प्रशिक्षण वगैरे घेतलंस?
नाही, नंतर 10वी नंतर मी चिपळूणमधलं एक नावाजलेलं मंडळ जे संघर्ष क्रीडा मंडळ, तिथून मी कबड्डी चालू केली. मग एक प्रोफेशनल कबड्डीकडे वळालो आणि तिथून चालू केल्यानंतर मग मोठ्या मोठ्या संघापर्यंत बरोबर खेळता आलं मला. त्यातून अनुभव घेतला, त्यातून खेळ माझा एक म्हणजे उंचावेल असा एक लक्ष वेधलं माझं आणि त्यातून पुढे करिअरच्या दृष्टिकोनातून एक चांगला खेळाडू बनेल असं मला मनात स्वतःला वाटायला लागलं की आपण काहीतरी या क्षेत्रात करू शकतो. तिथून मग एक मार्ग भेटला आणि ते आजपर्यंत मी ते करतोय. अजून बरंच काही करायचंय.
बरं. आता तू कबड्डीमध्ये काय म्हणजे रायडर म्हणून की डिफेंडर म्हणून काय नेमकी तुला जास्त लोक आवडतात?
मी रेडर मधून मी पहिला खेळ चालू केलं रेडर म्हणून. आता एक प्रोफेशनल कबड्डी खेळायला चालू केल्यानंतर एक डिफेंडर म्हणून, आता ऑलराऊंडर भूमिकेत मी मॅचेस खेळत असतो.
खेळत असतो. आता मी बाकी गोष्टींकडे लक्ष वेधून घेणारच आहे, परंतु कालची जी मॅच सगळ्या महाराष्ट्रानं पाहिली आणि ती सगळ्या सोशल मीडियातून सुद्धा तू शेवटचा अंतिम सामन्यामध्ये जी काही तू पूर्णपणे मॅच फिरवली एका टॅकलमध्ये, ते नक्कीच बघितल्यानंतर वा असा शब्द मुखातून येतो. काय तो प्रसंग होता आणि तेव्हा काय तुला नेमकं तुझी काय डोक्यात चाललं होतं?
आम्ही या प्रसंगासाठी लहानापासूनच मग एक मेहनत चालू केली होती की एक दिवस असा येईल की आपण महाराष्ट्रात पूर्ण गाजून जाऊ आणि तो दिवस तो उजाडला होता आणि ती संधी आली होती. अहमदनगर मागील दोन चाचणी म्हणजे राज्य चाचणी 69वी आणि 70वी हे फायनलिस्ट टीम होती. त्यामध्ये प्रो कबड्डी खेळणारे बरेच खेळाडू आहेत आणि आम्ही सगळे बघितलं तर नवके खेळाडू होतो. आणि आमचे जे आता बाबुराव चांदोरे सर जे महाराष्ट्राचे सेक्रेटरी आहेत, असोसिएशनचे सेक्रेटरी आहेत, त्यांचं स्वप्न होतं की माझी टीम किंवा माझ्या जिल्ह्याची टीम कधीतरी राज्य अजिंक्य स्पर्धेत सहभाग घेऊन अंतिम विजेता व्हावं. त्यांचं स्वप्न, त्यांचा चेहरा होता समोर, त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि स्वतःचं पण स्वप्न होतं. आणि तो अहमदनगर सोबत म्हणजे काय म्हणतो, योगायोगाने तीच मॅच फायनल लागली आणि आमची एक 5-5 रेडवरती मॅचेस होऊन परत गोल्डन रेड झाली त्यांची. गोल्डन रेडमध्ये त्यांना एक पॉईंट भेटला, आम्हाला बोनस पॉईंट भेटला. परत डायमंड रेड त्यांची झाली परत. आणि म्हणतात ना की देवाने ठरवलं होतं की मलाच हिरो करावं आणि माझ्या हातात अँकल त्याचा आला आणि सगळं महाराष्ट्राने सगळं कौतुक चालू झालं महाराष्ट्रातून.
हा, म्हणजे बऱ्याचशा मीडियामध्ये सुद्धा तू चमकलास आणि खरोखरच म्हणजे तो तो टर्निंग पॉईंट ठरला तुमच्या संघासाठी आणि तुम्ही विजेते ठरलात. आणि मुळात अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त असणारी ती स्पर्धा, तिथं पार्थ पवार हजर आहेत, असंख्य कबड्डीतले दिग्गज हजर आहेत आणि प्रचंड मोठी संख्येने प्रेक्षक सुद्धा होते.
होय, होय.
अशामध्ये ऋषीचं नाव तिथे फार मोठ्या उत्साहाने घेतलं गेलं. ही अभिमानाचा क्षण होता. आता यानंतर तुला किती लोकांचे फोन आले किंवा काय?
नाही आले, म्हणजे कौतुक तर सगळीकडनंच होतंय, कुटुंबातून होतंय सगळं. म्हणजे पहिल्यापासून मला कबड्डी लहानाचं मोठं बघितलं की कबड्डीत होता ना, त्यांनी सगळे जे समीर कालेकर त्यांनी स्वतःहून फोन केला की आज अभिमान वाटतोय. आणि असा दिवस होता की गुरुपौर्णिमेचा दिवस होता आणि त्या दिवशी मी ही भेट गुरुंना माझ्या दिली की हे वेगळं काहीतरी घडून आलं त्या दिवशी.
क्या बात है. आता बघ, तुझे वडील तसे राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामधले आहेत. निशिकांत भोजने हे नाव चिपळूणला परिचित आहे, जिल्ह्याला परिचित आहे. वडिलांचा किंवा तुझ्या कुटुंबाचा तुझ्या या सगळ्या खेळाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
नाही, लहानापासून सपोर्ट होताच, त्यामुळे तर इथपर्यंत येऊ शकलोय. आई वडिलांचा पहिल्यापासून सपोर्ट होता की तू करशील ते, तुला आवडेल ते कर, शिक्षणात आवड नाही तर खेळात कर.
पण पुढे जा, काहीतरी कशात तरी नाव कमाव. पण मी हे म्हणजे एका कुटुंबातून आमच्या खेळाडू बघितलं तर मी पहिला आहे की अशा क्षेत्रात येऊन नाव कमवतोय.
तुझं शिक्षण किती झालंय?
माझं ग्रॅज्युएशन BA मधून कंप्लीट झालंय.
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 पुढे तुला शैक्षणिक क्षेत्रामध्ये काय वेगळं करिअर करायचं की खेळामधूनच?
नाही, मला स्पोर्ट्स मध्येच आवड आहे आणि त्यात मी काहीतरी मिळवेन नक्की.
मग तुला आता कोणत्या अशा संधी अशा खुणावत आहेत का क्षेत्रातल्या, या कबड्डी क्षेत्रातल्या?
आता बघायला गेलं तर ही महाराष्ट्र राज्याची असोसिएशनची हे होती, म्हणजे सिलेक्शन टुर्नामेंट होती. यातून महाराष्ट्राला एक संघ आपला निघतो, 12 जणांचा संघ निघतो. त्यातून एक आता आम्ही फायनल मारल्यामुळे आमचा कदाचित विचार व्हावा आणि हे आम्ही पुढच्या येत्या नॅशनलमध्ये दिसावं. आणि येत्या 11वा सीझन आहे प्रो कबड्डीचा, त्याच्यात संधी येतीलच. कोणीतरी आमचा गेम बघितला असेलच, कुठले तरी कोच फ्रँचायझी आम्हाला विचारतीलच, हे अशा <laughs> आहे मनात.
मग आता कालच्या टुर्नामेंटमध्ये जी तू त्या पुणे ग्रामीणच्या संघाचं तू प्रतिनिधित्व केलंस आणि त्या संघाला विजेतेपद प्राप्त करून दिलंस, या व्यतिरिक्त तू कोणत्या संघामध्ये खेळतोस का?
मी व्यावसायिक संघ बडोदा संघातून, बँक ऑफ बडोदा मुंबई या संघातून खेळतोय आणि क्लबमधून बाबूराव चांदोरे सोशल फाउंडेशन पुणे या संघातून खेळतोय.
बर, मग आता त्या संघातून कधी वेळ जाता तुम्ही, कशा स्पर्धा असतात तुमच्या?
म्हणजे वर्षभर आता पावसानंतर दसऱ्यानंतर एक म्हणजे शिवनेरी म्हणून स्पर्धा आहे मुंबईत, दादरला शिंदेवाडीमध्ये होते. ती स्पर्धा झाली की कबड्डी क्षेत्रातला सीझन चालू झाला असं समजतात. तिथून स्पर्धा चालू होतात, त्या आता मे एंडिंग पर्यंत स्पर्धा वर्षभर चालू असतात. त्या इकडे ते म्हणजे कुठे स्पर्धा असेल ते व्यावसायिक म्हणा किंवा क्लबच्या म्हणा, स्टेट लेवल म्हणा, आम्ही जात असतो सगळीकडे.
पण तू या कबड्डी क्षेत्रामध्ये कोणाला आयडॉल मानतोस की कोणाला बघितल्यानंतर तुला अशी प्रेरणा मिळते की आपल्याला असा खेळाडू बनायचा आहे?
आता बरेच असे खेळाडू आहेत जे आता युट्यूबवरनं आपण सगळं बघत असतो, त्यांच्या स्किल आपण बघत असतो कायम. आणि बरेच असे इंटरनॅशनल नॅशनल खेळाडू आहेत. आता आपल्या महाराष्ट्रातून आकाश शिंदे किंवा असलम इनामदार हे आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत, जे आता माझ्यासोबत खेळलेले आहेत, पण थोडी संधी लवकर मिळाल्यामुळे ते त्यांच्या आणि त्यांच्या मेहनतीवरती ते पटकन वरती गेले. त्यांच्यासारखं त्यांच्यासोबत आता त्यांना बाकीच्यांना ओव्हरटेक करून त्यांच्यासोबत परत मिळेल असं वाटतंय.
याआधी आपल्या चिपळूण किंवा दसपटी विभागातून किंवा आपल्या जिल्ह्यातून प्रो कबड्डीमध्ये सतीश खांबे सारखा किंवा आपले निलेश शिंदे किंवा असे जे लोक गेले, यांचं तुला काय मोटिवेशन वगैरे मिळालं?
मिळतं ना जरूर, कारण आम्ही स्पर्धेत त्यांना कायम बघत असतो. त्यांचं एवढं एजेड असून सुद्धा ते अजून त्याच जोशात आणि त्याच हिमतीने खेळत असतात. त्यामुळे आपण या वयात असून सुद्धा त्यांच्यासारखे का खेळू शकत नाही, एक आपल्या मनाला थोडं हे वाटतं. मग त्यांचं बघून आम्ही कायम प्रॅक्टिस किंवा मेहनत करत राहतो.
आता आपल्याकडे सुद्धा जिल्हा कबड्डी असोसिएशन आहे, परवाच सामंत साहेब त्याचे अध्यक्ष झालेले आहेत. या असोसिएशनचा तुम्हाला कितपत फायदा होतो?
नाही, फायदा तर होतो, कारण त्यांची बॉडी झाल्यामुळे त्यांचं लक्ष बरोबर असतं, कुठला खेळाडू कुठल्या संघाचा आणि कुठे म्हणजे चांगला खेळू शकतो हे ते बरोबर ओळखतात आणि संधी मात्र लगेच मिळते लगेच खेळाडूला.
अच्छा, आता लवकरच आता आता कालची स्पर्धा झाली, आता थोडासा तुला विश्राम तुझा असेल, पण आता आगामी काय तुझ्या काही योजना आहे का?
आता परत डबल मेहनत तर करावी लागेल, कारण संधी तर भरपूर येतील आता पुढे. त्या दृष्टीने मेहनत करून म्हणजे हे जसं खेळलो त्याच्यापेक्षा डबल काहीतरी नाव भेटेल असं मेहनत करून परत मैदानात उतरावं लागेल.
आता तुला साधारण कबड्डी क्षेत्रात उतरून म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या किती वर्ष झाली?
व्यावसायिकदृष्ट्या एक 4-5 वर्ष झाली.
4-5 वर्ष झाली.
होय.
याच्यामध्ये तू अनेक स्पर्धा खेळला असेल.
होय, खेळलो.
यामध्ये लक्षात राहणारा क्षण कोणता की बाबा ही मॅच किंवा हा सामना किंवा ही माझी चढाई किंवा ही माझी टॅकल आहे की जी मला आयुष्यात खूप चांगल्या उंचीवर घेऊन गेली किंवा मला त्याच्यातून खूप मोटिवेशन मिळालं?
मंडळाची बघितलं तर सगळ्या मॅचेस मी म्हणजे वन मॅन शो खेळत होतो संघर्षाचं, सगळे ज्युनियर मुलं होती आणि त्यामुळे मी जिल्ह्यात रत्नागिरी जिल्ह्यात दिसून आलो. रत्नागिरी जिल्ह्यात दिसून आल्यावरती मला एक RGBPL म्हणून एक टुर्नामेंट झाली आपल्या एनरॉन कंपनी आपण त्यांनी आयोजित केली होती आणि तो सामना होता फायनलचा, Dapoli versus sorry Ratnagiri versus Chiplun.
हो, हो.
त्या चिपळूणचा मी शेवटची 5 मिनिटे जी सामना संपायला शेवटची 5 मिनिटं होती, मी एकटा राहिलो होतो आपल्याकडे आणि तिकडे 7 जण खेळत होते. मी शेवटची 5 मिनिटं एकटा एकटा खेळत होतो ह्या साईडला. रेड मारायचो, पॉईंट आणायचो, इकडे परत यायचो, इकडनं एक परत आउट व्हायचो, परत रेड मारायचो, असे 6 रेड मी कंटिन्यू खेळलो. आणि ती जी रेड जिल्ह्यात जेवढी फेमस झाली त्याच्यानंतर मी रत्नागिरी जिल्ह्याला लगेच माझं सिलेक्शन झालं त्या रेडवरती.
क्या बात है.
त्याच्यानंतर मी जो पुढे गेलो, नंतर पुण्याला गेलो, पुण्यातून मग त्या रेड नंतर त्या मॅचेस नंतर जो मला फ्लो पटकन पुढे जाण्याचा मिळाला तो आजपर्यंत मी तो पुढे पुढे चाललोय, हळूहळू तो गेम वाढत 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 चाललेला आहे.
नक्कीच. आता बघ, आता तसं म्हणा गेलात ना तर क्रिकेटची क्रेज आहे.
होय.
सगळे तरुण मुलं मुलं जरा जरा चालायला लागली तर हातामध्ये बॅट येते त्याच्या. मात्र तू क्रिकेटकडे न वळता कबड्डीकडे वळलास. मग तू आता जी काय भावी पिढी आहे, जे आता तरुण आहे, जे क्रीडा क्षेत्रामध्ये येऊ पाहतात, अशा तरुणांना, विद्यार्थ्यांना काय सांगशील?
बघायला गेलं तर आता क्रिकेट नंतर दुसऱ्या क्रमांकाचा खेळ म्हणजे कबड्डी झालाय. या प्रो कबड्डीमुळे खेळामध्ये पैसे आले, नाव आलं, एक सेलिब्रिटीची होण्याची संधी आली, म्हणजे ओळख मिळते तुम्हाला. आणि क्रिकेट बघितलं तर म्हणजे कबड्डी बघितलं तर आपल्या महाराष्ट्राचा गेम आहे आणि मातीतला ह्याला कुठली म्हणजे क्रिकेटमध्ये बॅट लागते, बॉल लागते, तसं क्रिकेट कबड्डीमध्ये नुसतं शरीर लागतंय.
हो.
त्याला कसायचंय, त्या मातीत खेळायचंय आणि ते शरीर जर तुमचं स्ट्रॉंग असेल तर तुम्ही कबड्डीत पुढे बरेच बरेच वर्ष खेळू शकताय. त्यामुळे व्यायाम केलात किंवा व्यवस्थित फिटनेस वगैरे झाला तुमचा तर तुम्ही कबड्डी खेळू शकताय.
आता क्रिकेटच्या तुलनेत कबड्डीत संधी जास्त आहे.
संधी जास्त आहे आणि संधी जास्त म्हणता येणार नाही, पण आता कॉम्पिटिशन बरंच वाढलंय कबड्डी सुद्धा.
बर.
म्हणजे क्रिकेट नंतर 2 नंबर आता जगात कबड्डी आलाय, त्यामुळे सगळंच कॉम्पिटिशन पण वाढलंय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आता तरुणांनी कबड्डीकडे वळायला हरकत नाही. म्हणजे त्याच्यातून शरीराची मशागत.
हरकत नाही, हरकत. कारण त्याच्यातून आता तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब पण लागतायत.
बर.
आता काहीतरी निर्णय झाला अजितदादांनी गेल्या महिन्यात, जुलै महिन्यातच, की गुणवंत खेळाडूंना डायरेक्ट 5% आरक्षणातून डायरेक्ट शासकीय सेवेत हे करायचं, रुजू करणार.
हम्म. रुजू करणार. बरोबर.
त्यामुळे ती एक संधी आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही खेळाकडे लक्ष देऊन डायरेक्ट गव्हर्नमेंट जॉब पण करू शकताय.
हम्म.
आता तुझ्या मी बघतोय की हे मोठमोठे सन्मान चिन्ह आता तुझ्या <laughs> बरोबर आहे, म्हणजे आमच्या उंचीपेक्षाही मोठे सन्मान चिन्ह ऋषीच्या घरी आहेत आणि ही कमाई आहे. म्हणजे एखादा खेळाडू आपल्या प्रतिभेवरती कशा पद्धतीने नावलौकिक कमावतो, आपल्या कुटुंबाला, आपल्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना कशा पद्धतीचा आनंद बहाल करतो आणि पर्यायानं खेळाशी जोडले गेलेले जे लोक असतात ते सुद्धा आनंद व्यक्त करत असतात. जसे की कालच्या त्याच्या पुण्यातल्या स्पर्धेमध्ये त्याने एक टॅकल केलं, परंतु पूर्ण ग्राउंडमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आणि त्याच्यातून अनेकांनी खेळाचा आनंद घेतला आणि प्रेरणासुद्धा घेतली. की असे क्षण असतात की माणसाला एक वेगळी ओळख करून देतात आणि ते खेळातूनच आपल्याला जीवनाचा देखील एक आनंद प्राप्त होत असतो. आणि म्हणून ऋषीसारखे खेळाडू घडणं, त्यांच्या माध्यमातून इतरांना प्रेरणा मिळणं आणि त्या एका खेळाडूमुळे त्या शहराची, त्या जिल्ह्याची सुद्धा ओळख निर्माण होते आणि म्हणून असे ऋषीसारखे खेळाडू होत आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. भविष्यात तुला अजून उंची प्राप्त होईल, तुझ्या खेळाला एक चांगला बहर येईल आणि आंतरराष्ट्रीय लेवलला आमचा ऋषी खेळताना दिसेल अशी आपण प्रार्थना करूया. तुझ्या एकूण वाटचालीसाठी तुला लाख लाख शुभेच्छा आणि तुझं कालच्या स्पर्धेसाठी विशेष करून मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. तर हे होते ऋषी भोजने, ज्यानं अतिशय चांगल्या पद्धतीने आपली खेळाची घौडदौड चालू केलेली आहे आणि कबड्डी क्षेत्रामधला एक चांगला चमकता तारा म्हणून त्याच्याकडे लोक पाहत आहेत. भविष्यात अजून आपण त्याच्याकडे पाहत राहू आणि एका उंचीवरती त्याला आपण जाताना पाहू. तुर्तास आपण त्याची रजा घेऊया.